digambara digambara Shreepad Vallabh digambara श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. शिर्डीच्या साईबाबांचा वृत्तांत. शंकर म्हणाला, मला ध्यानात एक यवन वेशधारी संन्याशाचे दर्शन झाले. ते अल्ला मालिक असे वारंवार म्हणत होते. ते निदंब वृक्षाखाली बसलेले साधारण 16 वर्षे वयाचे होते. तेथे दर्शनासाठी आलेल्यांना मी नानक पंथी मुसलमान असेच ते सांगत असत. तसेच मी भरद्वाज गोत्राचा सद्ब्राह्मण आणि माझे गुरु स्थान आहे. इथे गुरुवार शुक्रवारला पूजा करणारे भाग्यवान होतात. शंकर पुढे म्हणाला, ते यवन संन्यासी बसले होते. त्या ठिकाणी काही जण खोदकाम करीत होते. तिथे एक लहान गुहा होती व चारही बाजूला दिवे तेवत होते. थोड्या वेळाने ते यवन संन्यासी तेथे जाऊन त्यांनी त्या गुहेचा दरवाजा बंद केला व म्हणाला, हे माझे गुरुस्थान आहे, हे कोणी उघडू नका असेही ते म्हणाले. माझे ध्यान या यवन दर्शनातच संपले. मला मात्र श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाले नाही. इतकेच मी ध्यानात ऐकले होते. स्वामी, माझे ध्यानात असा विचित्र अनुभव देण्यात श्रीवल्लभांचा काही संकल्प असावा का, असे शंकराने श्री पळणींना विचारले. त्यावर श्री पळणीस्वामी म्हणाले, बेटा शंकरा, श्रीवल्लभांचे हे अचिंत्य तत्व आहे. त्यांची लीला अशी नक्की सांगता येत नाही. जगातील समस्त धर्म संप्रदाय पद्धती सर्व समन्वय करून सनातन धर्म निर्माण करणारे तेच आहेत. आपल्या तीनही रूपांचे विवरण त्यांनी जॉन जवळ केले. या कलियुगात सनातन धर्म संपून विश्वात पुन्हा प्रतिष्ठित करणारेही तेच आहेत. त्यांचेच परब्रह्म स्वरूप आहे. परिशुद्ध चैतन्य, शांती सौख्य स्थिर करणारे अनुग्रही ग्रहरूपी पवित्र चैतन्य ही सर्व रूपे त्यांचीच आहेत. तसेच यवन धर्म पण दत्ततत्वात अंतर्भागी आहे. महापती नावाचा महात्मा निराकार मखेश्वराचा भक्त होता. तो देवाला अल्ला म्हणायचा. त्याला सप्तस्वर्ग दर्शन झालेले होते. त्याला अल्लाला पाहण्याची इच्छा झाली तेव्हा त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. पुढे तो मुस्लिम धर्माचा जाणकार झाला. हिंदू महात्म्याच्या शिकवणीने तो हिंदू धर्म जाणकार झाला. वाराणसी येथे तो क्रियायोग शिकला. एकदा त्याने दत्ताच्या अंशावताराचे दर्शन करून त्यांच्याकडे सोन्याची नाणी मागितली. त्याचे पात्र भरत नव्हते. तेव्हा अवधूतांनी त्या पात्रात 2 खजूर टाकले. तो संतुष्ट झाला. त्यामुळे दत्त चैतन्याचे त्यांच्या शरीरात प्रवेश केला. त्यामुळे दत्त चैतन्याने त्याच्या शरीरात प्रवेश केला. त्यानंतर तो दिशिला नगरात गेला. ते जंगलातील एक छोटे गाव होते. सर्वत्र जंगल पसरलेले होते. तेथील एका शिळेवर बसून तो ध्यानस्थ झाला. तो अवधूत म्हणजे श्रीपादच होता. जो कोणी त्या शिळेवर ध्यानमग्न होईल त्याला अद्भुत फळप्राप्ती होईल असे तो म्हणाला. तू पाहिलेल्या त्या कडुनिंबाच्या झाडाखाली जी गुहा पाहिलीस तिथे फळप्राप्ती होईल असे तो म्हणाला. तू पाहिलेल्या त्या कडुनिंबाच्या झाडाखाली जी गुहा पाहिलीस तिथे श्रीपादजींनी 12 वर्षे तपश्चर्या केली. त्या 12 वर्षांचे तपफल त्यांना प्राप्त झाले. त्या 12 वर्षांच्या श्रीपादजी तपस्येमुळे त्यांना 12,000 वर्षे तपस्या केल्याचे फळ मिळाले. त्यामुळे त्यांच्या शरीराचे वय 12,000 वर्षे झाले. त्या गुहेत त्यांच्या जटांचे केस सर्वत्र विखुरलेले होते. त्यांच्या भुवया दाट झाल्या होत्या, म्हणून त्या उचलून त्यांचे डोळे पाहावे लागत होते. श्रीपादांनी या त्या तपस्येचे फळ त्या यवन बालसन्याशाला दान दिले. तो 4 वर्षाचा असताना श्रीपादांनी तेथे तपस्येला सुरुवात केली आणि 12 वर्षांनी ती पूर्ण केली. मी तुला ज्या घटनांबद्दल सांगत आहे त्या सर्व घटना त्या शतकात घडणार आहेत, असे श्री पळणी स्वामींनी शंकराला सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभ हे नरसिंह सरस्वती या नावांनी अवतार घेतील. 80 वर्षानंतर कर्दली वनात 300 वर्षे तपोनिष्ठ राहतील. त्यानंतर ते स्वामी समर्थ प्रज्ञापुरी अक्कलकोट येथे अवतरतील. ते स्वामी समर्थ समाधीनंतर श्री शैल्य मल्लिकार्जुन लिंगात समावतील. तू पाहिलेले यवन संन्यासी साईबाबा वृद्धत्वापर्यंत राहतील. श्रीपाद त्यांच्या शरीरात आपले चैतन्य घालून त्याला महान करतील. बेटा शंकरा, तुला गुहेत दिसलेल्या त्या 4 नंदादीपात श्रीपादांनी 12 वर्षे थोर तपस्या केली. ते 4 नंदादीप म्हणजे ब्रह्माच्या 4 पावलांचे प्रतीक आहे. आपल्या योगाग्नीने श्रीपादांनी ते प्रज्वलित केले. त्यांचा अर्थ उत्तर दिशेचे विजयी ज्ञान, दक्षिण दिशेचे विजयी भूत प्रेत पिशाच बाधा मुक्त, पूर्व दिशेचे विजयी ऐश्वर्य व पश्चिम दिशेचे विजयींना राजशाही प्राप्ती होऊन ते चारही दिशांचे दिग्विजयी होतात. श्रीपाद हे दिशा वस्त्रधारी होते. सर्व दिशांच्या अनंतत्वात व्याप्त होते, म्हणून त्यांना दिगंबर म्हटले आहे. त्यांच्या स्थूल सूक्ष्म कारण शरीरातून हजारो किरण व्यक्त होतात. त्यामधील काही किरण अंशावतारात अवतरण होतात. त्यांचे नियमित कर्तव्य पार पडताच ते मूळ अंश जे श्रीपादांच्या चैतन्यात लीन होतात ते सृष्टी स्थिती लय तत्वरूपे अनुग्रह एकाच वेळी करतात. सृष्टीत होणारे स्पंदन जनक स्थान मूलतत्वात पोहोचण्याला तिरोधान म्हणतात. प्राण्यांची प्रतिकरुणा दया ही स्पंदने म्हणजेच अनुग्रह तत्व आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. digambara digambara श्रीपाद वल्लभ digambara.